मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. किसन बाबूराव हजारे हे नाव भारतात कुणाला माहिती नाही असा माणूस मिळणार नाही. अण्णा हजारे हे त्यांचं टोपण नाव. अण्णांनी दोन हजार चौदा पूर्वी दिल्लीमध्ये एक मोठं जनआंदोलन उभं केलं. काँग्रेसच्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध केलं, माहितीच्या अधिकाराच्यासाठी केलं, जन लोकपाल विधेयकासाठी केलं. अण्णांना प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि अण्णा हजारे, किसन बाबूराव हजारे हे नाव भारतातल्या घराघरामध्ये पोहोचलं. अन्यायाविरुद्ध लढणारा, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढणारा आणि जिथं वावगी गोष्ट दिसेल तिथं उभा राहणारा किसन बाबूराव हजारे हा त्या काळातला एक लोकप्रिय ब्रँड झाला. अण्णा हजारेंनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीपूर्वी केलेल्या जन जन आंदोलनामुळं भारतामध्ये अनेक वर्ष असलेलं काँग्रेसचं सरकार गेलं. काँग्रेसचं सरकार जाण्यामध्ये आणि अण्णा हजारे यांच्या या जन आंदोलनामध्ये खूप मोठा, फार मोठा सहभाग जो आहे तो अण्णा हजारे यांच्या या आंदोलनाचा होता. अण्णा हजारे यांचं नाव त्यानंतर परत कोणाला ऐकायला मिळालं नाही. दोन हजार चौदाला भारतामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं. दोन हजार पंचवीस पर्यंत ते सरकार अखंडपणानं काम करत आहे आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार आलेलं असल्यामुळं अण्णा हजारे यांना आता काही करायचं नाही. अण्णा हजारे निवांत आहेत. एखाद्या कुंभकर्णासारखी झोप अण्णा हजारेंनी घ्यायला सुरुवात केलेली आहे. अण्णा हजारे कोणत्या विषयावर बोलत नाहीत, अण्णा कोणत्या विषयावर आपली मतं व्यक्त करत नाहीत. भ्रष्टाचाराची असंख्य प्रकरणं बाहेर आल्यानंतर सुद्धा अण्णा आपलं तोंड उचकटायला तयार नाहीत. कोरोना काळातला भ्रष्टाचार झाला, इलेक्ट्रॉल बॉन्डमधला भ्रष्टाचार झाला, मतचोरी झाली, अनेक प्रकारची राज्यातली प्रकरणं बाहेर आली, परंतु अण्णा हजारे हे शांतपणानं झोपी गेलेले आहेत. सिलेक्टिव्ह भूमिका स्वीकारणारे आणि भाजपच्या विरुद्ध आंदोलन न करणारे, काँग्रेसच्या विरुद्ध आंदोलनासाठी आपली सगळी प्रतिभा वापरणारे अण्णा हजारे हे अशा वेळी लोकांना वेगळ्या अर्थानं परिचित झाले. अण्णा हजारे गाढ झोपी गेले होते. अण्णांची झोप कुंभकर्णापेक्षा गाढ होती. अण्णांना भेटायला मध्यंतरी काही पत्रकार गेले, त्यांनी विचारलं की तुम्ही वेगवेगळ्या विषयावर आंदोलनं का करत नाही, वेगवेगळ्या विषयावर बोलत का नाही? अण्णा म्हटले, मी अनेक विषयांवर बोललो, अनेक विषयांवर आंदोलनं केली, अनेक प्रकारच्या भ्रष्टाचाराला तोंड फोडलं आणि अनेक प्रकारचे कायदे माझ्या आंदोलनामुळे झालेले आहेत. आता नव्या पिढीनं पुढे यावं, नव्या पिढीनं काम करावं. आणि अण्णा हजारे गप्प बसले. अण्णा हजारे जोपर्यंत भारतात भाजपची सत्ता आहे तोपर्यंत काही करणार नाहीत याच्याबद्दलचा गाढ विश्वास जो आहे तो अण्णांवर थोडंफार प्रेम करणाऱ्या लोकांना सुद्धा नक्की होता आणि नक्की आहे अशी परिस्थिती आहे. अण्णा हजारे झोपलेले जागे झाले. पुण्यामध्ये अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या अमेडिया नावाच्या कंपनीनं एक मिळकत तीनशे कोटीची, की ज्याचं बाजार मूल्य जे आहे ते अठराशे कोटीपर्यंत जाईल, अशी गोरेगाव पार्कला लागून असलेली अत्यंत किमती मिळकत जी महारवतनाची आहे ती अत्यल्प किमतीत तीनशे कोटी रुपयाला खरेदी केली. त्या मिळकतीचं खरेदीपत्र करत असताना शासनानं त्याचा स्टॅम्प माफ केला, ते खरेदीपत्र नोंदवलं गेलं आणि त्या खरेदीपत्राच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या समाज माध्यमांवर आणि वेगवेगळ्या न्यूज चॅनलवर आवाज उठवला गेला. पार्थ पवारांनी या प्रकरणामध्ये केलेलं खरेदीपत्र जे आहे ते रद्द होऊन मिळावं इथपर्यंत हे प्रकरण गेलं. राज्य सरकारनं चौकशा नेमल्या, खरेदीपत्र नोंदवता कसं येणार नाही ह्याच्याबद्दल विद्वानांच्या चर्चा झाल्या आणि गेली अकरा वर्ष गाढ झोपलेले जे आहेत ते अण्णा हजारे जागे झाले. जागे झालेले अण्णांनी सांगितलं की मुलांवर चांगले संस्कार केले पाहिजेत. मुलांवर चांगले संस्कार नसतील तर मुलं पार्थ पवारांसारखी वागतात. मुलांना चांगले संस्कार न करणं ही मोठी चूक आहे आणि अशा प्रकारचे भ्रष्टाचार होता कामा नयेत. सगळ्यात पहिल्यांदा आभार मानायचे या प्रकरणात ते पार्थ पवार यांचे. पार्थ पवार यांनी गेली अकरा वर्षे गाढ झोपलेल्या आणि असंख्य लोकांनी प्रयत्न करून सुद्धा जागा होऊ न शकणाऱ्या अण्णा हजारे यांना जागा केलं. Parth Pawar, thank you so much. Parth पवारांनी हा प्रकार केला नसता आणि त्यांचं हे प्रकरण आलं नसतं तर अण्णा हजारे असेच झोपले असते आणि अण्णा हजारे हे कधीच जागेच झाले नसते असं म्हणायला आणि असं वागायला वाव आहे. अण्णांच्या या वागण्यामुळं संपूर्ण भारतामध्ये किसन बाबूराव हजारे या व्यक्तीबद्दल आदर असलेली एकच व्यक्ती भारतात राहिलेली आहे, ती म्हणजे स्वतः किसन बाबूराव हजारे असं म्हणण्यासारखी परिस्थिती आहे. परंतु अण्णांना पुरतं एक्सपोज करण्याचं काम जे आहे ते या निमित्तानं पार्थ पवारांनी केलं. पार्थ पवार हे आभारास पात्र आहेत. अंजली दमानिया या महाराष्ट्रातल्या सार्वजनिक कार्यकर्त्या म्हणून प्रसिद्ध आहे. अंजली दमानिया यांनी पार्थ पवार यांच्या या अमेडिया कंपनीच्या खरेदीच्या प्रकरणामध्ये उडी मारली. पार्थ पवारांनी कंपनी कशी स्थापन केली, नव्याण्णव टक्के शेअर्स असताना पार्थ पवारांना या प्रकरणात आरोपी केलं का जात नाही, एक टक्का शेअर असलेले पार्थ पवारांचे मामे भाऊ हे या प्रकरणात आरोपी का होतात, याच्यासारखे असंख्य प्रश्न अंजलीताई दमानिया यांनी विचारले. अजित पवार हे जलसंपदा खात्याच्या सत्तर कोटीच्या भ्रष्टाचाराच्या आरोपातून सुटले असतील, पण यापुढे मी आता अजित पवारांना कुठल्याही प्रकरणात सोडून देणार नाही, त्यांच्या विरुद्ध आंदोलन करेल, पार्थ पवारांच्या प्रकरणात प्रत्येक प्रश्न विचारेल असं अंजलीताई दमानिया यांनी सांगितलं. अंजलीताई दमानिया यांचा आवेश, अंजली दमानिया यांचा अंगावर जाणं, माध्यमांसमोर बोलणं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या एकतर्फी वाटायला लागल्या, कारण अंजली दमानिया ह्या देखील सिलेक्टिव्ह भूमिका घेत आहेत हे राज्यातल्या जनतेच्या आता लक्षात येऊ लागलेलं आहे. अंजली दमानिया ही आज सिलेक्टिव्ह भूमिका घेत आहेत आणि ठराविक प्रकरणातच अंजली दमानिया बोलतात असा जाहीर आरोप अंजली दमानिया यांच्यावर सुषमा अंधारे यांनी केला. त्या आरोपाला उत्तर देण्याचं धाडस किंवा त्या आरोपाला समर्पक उत्तर आज तगायत अंजली दमानिया देऊ शकल्या नाहीत. पुण्यामध्ये जैन बोर्डिंगचं प्रकरण झालं. जैन बोर्डिंगच्या प्रकरणामध्ये केंद्रीय मंत्री असलेले पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांच्यावर आरोप केला गेला. जैन बोर्डिंगची जागा हडप करून जे आहे ते एक मुरलीधर मोहोळ यांच्या जवळच्या गोखले पीटर्सला देण्याचा प्रयत्न केला गेला, हा आरोप झाला. असंख्य प्रकारच्या तक्रारी झाल्या, असंख्य प्रकारची आंदोलनं झाली, वेगवेगळे लोक या आंदोलनात उतरले आणि जैन बोर्डिंगचं प्रकरण जे ते रद्द करावं लागलं. मुरलीधर मोहोळ यांनी ही जमीन जैन बोर्डिंगला परत देणार हे जाहीर केलं. माझा या प्रकरणाशी काही संबंध नाही असं जाहीर केलं. जैन बोर्डिंगच्या प्रकरणामध्ये विक्री केली गेलेली मिळकत जी जैन बोर्डिंगनं च्या ट्रस्टीजनं ठराव करून विकलेली होती ती मिळकत पुन्हा जैन बोर्डिंगला दिली गेली. हेही फार मोठ्या रकमेचं प्रकरण होतं. या प्रकरणात अंजली दमानिया एक अक्षरही बोलल्या नाहीत. अंजली दमानिया सिलेक्टिव्ह भूमिका घेतात अशी तक्रार करणाऱ्या महाराष्ट्रातल्या असंख्य मंडळींना एकाच शहरामध्ये झालेल्या दोन प्रकरणापैकी फक्त एकाच प्रकरणावर अंजली दमानिया बोलतात आणि दुसऱ्या प्रकरणाबद्दल त्या नावही काढत नाहीत, दुसऱ्या प्रकरणाचा उच्चारही त्या करत नाहीत. ही गोष्ट या निमित्तानं लक्षात आली. थोडक्यात पार्थ पवार यांनी अण्णा हजारे यांच्यानंतर अंजली दमानिया यांना देखील एक्सपोज केलं. त्यांच्या सिलेक्टिव्ह भूमिका घेण्याची पद्धत पार्थ पवारांमुळे जे आहे ती महाराष्ट्रातल्या जनतेच्या लक्षात आली. अंजली दमानिया या कोणाची तरी सुपारी घेतात, कोणाच्या तरी बाजूनं बोलतात आणि कुठल्या प्रकरणामध्ये बोलायचं ती सिलेक्टिव्ह प्रकरणं हाताशी घेतात. काही प्रकरणात त्या बोलत नाहीत. भारतीय जनता पक्षाला अडचणीत येईल अशा प्रकारची कसलीही भूमिका अंजली दमानिया घेत नाहीत. अंजली दमानिया या लेडी अण्णा हजारे असल्यासारखं काम करतात. हे सगळं राज्यातल्या जनतेच्या लक्षात आलं. हे केवळ पार्थ पवारांमुळे आलं. Parth Pawar, thank you so much. महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. देवेंद्र फडणवीस हे अतिशय कर्तव्य कठोर असणारे राजकारणी म्हणून स्वतःची इमेज जे ते तयार करण्याचा प्रयत्न करत करत असतात. त्यांचा सगळा सोशल मीडिया त्यांना प्रोटेक्ट करणार जो आहे तो त्यांना आता देवाभाऊ म्हणतो आणि देवाभाऊच्या राज्यात न्याय आहे. देवाभाऊ असेल तर कोणावर अन्याय होणार नाही. देवाभाऊ अत्यंत प्रामाणिक आहेत. देवाभाऊ सारखा प्रामाणिक राजकारणीच या महाराष्ट्रात दुसरा झालेला नाही असं सातत्यानं जे आहे ते देवेंद्र फडणवीस यांचे समर्थकच लोकांना सांगत असतात. या प्रकरणामध्ये, पार्थ पवारांच्या प्रकरणामध्ये आज तागायत पार्थ पवारांवर एफ आय आर दाखल झाली नाही. नव्याण्णव टक्के शेअर्स असलेल्या पार्टनर असलेल्या पार्थ पवारांना या प्रकरणात आरोपी केलं गेलेलं नाही आणि एक टक्का शेअर असलेले पार्थ पवारांचे मामे भाऊ जे पाटील नावाचे सद्गृहस्थ आहेत त्यांना या प्रकरणामध्ये आरोपी केलं गेलं. कारण काय सांगितलं गेलं, कारण काय सांगायचा प्रयत्न केला गेला तर जे खरेदीपत्र आहे त्या खरेदीपत्रावर एक टक्का शेअर्स असलेल्या पार्टनरची सही आहे, खरेदीपत्रावर ज्यांच्या सह्या आहेत त्यांनाच फक्त या प्रकरणात आरोपी केलं जाईल. खरेदीपत्रात ज्यांच्या सह्या नाहीत त्यांना या प्रकरणात आरोपी केलं जाणार नाही. अशा वेळी अंजली दमानिया विचारत असलेले प्रश्न बरोबर आहेत की नव्याण्णव टक्के शेअर ज्याचे आहेत आणि जी कंपनी जो स्वतःचा मुख्य होल्डर आहे त्याला आरोपी करायचा नाही आणि ज्याच्या नावावर एक टक्का शेअर आहेत त्याला आरोपी करायचा हा प्रकार कशासाठी चाललेला आहे? या प्रश्नाचं उत्तर खरं तर देवेंद्र फडणवीसांनी दिलं पाहिजे, परंतु देवेंद्र फडणवीस या प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नाहीत. या प्रकरणातून पार्थ पवार यांना कोणताही धक्का लागू न देता बाहेर काढायचा हा निर्णय जो आहे तो झालेला आहे. देवेंद्र फडणवीस शांतपणानं आणि संयमीपणानं गप्प बसलेले आहेत. देवेंद्र फडणवीस यांचा मोठेपणा असा की एक हे प्रकरण घडल्या घडल्या देवेंद्र फडणवीसांना शक्य होतं की पार्थ पवार आणि अजित पवार या दोघांनाही त्यांनी क्लीन चिट दिली असती, परंतु देवेंद्र फडणवीस यांनी या दोघांना अजून क्लीन चिट दिलेली नाही.
देवेंद्र फडणवीस यांनी ह्या दोघांना क्लीन चिट देण्यापूर्वी काही चौकशा नेमलेल्या आहेत, चौकशांचे अहवाल येतील आणि देवेंद्र फडणवीस हे पार्थ पवारांना सोडतील. बाकीचं काय व्हायचं ते होऊ देत, परंतु गृहमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांच्या गृह खात्यानं पार्थ पवारांना या प्रकरणात आरोपी केलेलं नाही. या प्रकरणात सब रजिस्ट्रारला आरोपी केलं गेलं, या प्रकरणामध्ये पाटील नावाच्या पार्टनरला आरोपी केलं गेलं, या प्रकरणामध्ये आणखी काही दुय्यम लोक आरोपी केले गेले, या प्रकरणात तहसीलदार निलंबित झाले, परंतु पार्थ पवार यांच्या केसालाही धक्का लागणार नाही, त्यांना या प्रकरणात आरोपी केलं जाणार नाही. अशा प्रकारची स्वतःच्या स्वार्थाची आणि फायद्याची भूमिका जी आहे ती देवेंद्र फडणवीस घेत आहेत. देवाभाऊच्या राज्यात न्याय असतो ही गोष्ट खरी नाही. देवेंद्र फडणवीस हे अत्यंत कर्तव्य कठोर आहेत हे खोटं आहे. देवेंद्र फडणवीस हे भ्रष्टाचाराला पाठीशी घालणारे आणि भ्रष्टाचार्यांना क्लीन चिट देणारे अशाच स्वरूपाचे नेते आहेत. हे सगळं उघड झालं ते पार्थ पवारांमुळं. त्यामुळे पार्थ पवारांना आणखी एकदा म्हणायचं आहे, Parth Pawar thank you so much. तुमच्यामुळं अनेक माणसं एक्सपोज झाले, तुमच्यामुळं अनेक माणसांचे मुखवटे गळून पडले आणि त्यांचे असली चेहरे जे आहेत ते महाराष्ट्राला दिसले. पार्थ पवार यांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं, महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीनं विनंती आहे की अशाच पद्धतीनं काम करा आणि महाराष्ट्रातल्या या संभवित लोकांचे जे ते मुखवटे जे आहे ते याच पद्धतीनं जे आहे ते गळून पाडा, याच पद्धतीनं जे आहे ते त्यांना एक्सपोज करीत राहा. अशा पद्धतीनं एक्सपोज होणारी माणसं ही अधिक घृणास्पद आहेत पार्थ पवार यांच्यापेक्षा. एवढंच आवर्जून म्हणावंसं वाटतं. जय भवानी, जय शिवाजी.